आईचे नातलग तुमचे कोण? यावर आधारित प्रश्न विचार नातेसंबंध ओळखा. करू स्टार्ट आईचे वडील आईचा भाऊ आईचा दीर आईचा भाचा.
आजोबा मामा काका भाऊ मामे भाऊ
व्हेरी गुड आईचे सासरे
आजोबा
व्हेरी गुड आईचे पती
बाबा
व्हेरी गुड आईचे भाऊजी आईची आई
आईची आई आजी
आजी. आईची वहिनी
आईची वहिनी मामी.
व्हेरी गुड आईची जाऊ व्हेरी गुड आईची भाची
काकू. भाची मामे बहीण.
व्हेरी गुड आईची सासू
आजी आजी.
व्हेरी गुड आईची पुतणी
पुतणी चुलत बहीण.
आईची बर. आईची नणंद
आईची नणंद आत्या आत्या.
आईची बहीण.
मावशी मावशी.
व्हेरी गुड.